आज 12वीच्या परीक्षा सुरू झाल्या. विविध शाखेतील विद्यार्थी आज परीक्षा केंद्रावर दिसून आले आणि हाच उद्याचा जगाचा पोशिंदा आणि होणारा शिल्पकार आज तो घडणार आणि त्याची ही 12वीची परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्पर्धेच्या युगात आपण ज्या आजच्या ह्या क्षणापर्यंत येऊन ठेपला आहे तो म्हणजे महत्त्वपूर्ण क्षण तुम्ही आज या परीक्षेला आलात हेच महत्त्वपूर्ण आहे. आणि जीवनाच्या वाटेवर ही फक्त परीक्षा आहे. आपण पहिल्या वर्गापासून ते 10वी, 11वी आणि आज या 12वीच्या टप्प्यावर या परीक्षेला आपण आला आहात. ही परीक्षा फक्त एका विद्यार्थ्याची नसून त्या परिवारातील पालकांची आणि संपूर्ण परिवाराचीच असते. त्यासाठी पालकांनी जी जबाबदारी घ्यायची आहे ती सुद्धा खूप महत्वाची आहे. सदर विद्यार्थी हा नक्कीच उद्याचा डॉक्टर, इंजिनियर, अन्यथा विविध क्षेत्रात तो त्याच्या परीने त्याचं नावलौकिक करणारा असल्याची जी भविष्यातील त्याची नांदी आहे ती आज तुम्ही प्रत्यक्ष जोपासणं गरजेचं आहे. विशेषतः या स्पर्धा परीक्षा आणि विशेषतः या असलेल्या शासनाच्या परीक्षा यामध्ये गैरप्रकार टाळून सत्यनिष्ठेवर जर भर दिला आणि आपल्या मुलाची इतर मुलांशी तुलना करणं जर टाळलं तर नक्कीच त्या मुलांना सुद्धा ही परीक्षा तणावाची नव्हे तर एक उत्साहाची वाटावी असं वातावरण ठेवण्याचं काम हे पालकांचं आहे. आणि आजचा विद्यार्थी यासाठी पालक हे महत्त्वपूर्ण असले तरी आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त 11वी 12वी नव्हे तर त्यासाठी अनेक क्षेत्रामध्ये जाण्यासाठी असणाऱ्या स्पर्धा परीक्षा आणि त्यावर आर्थिकतेचा लाखो रुपयाचा खर्च करणारा हा पालक, त्याची जाणीव सुद्धा विद्यार्थ्यांनी ठेवून शांतप्रिय पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. परीक्षेच्या ठिकाणी अर्धा तास अगोदर जाऊन पोहोचणं हे सुद्धा सुरक्षित आहेच, पण तेथे गेल्यानंतर नव्याने काही वाचण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करणं टाळलं पाहिजे. आणि हे जर केलं तरच आपण हा परीक्षेचा कालावधी शांत आणि संयमाने पार करू शकतो.
या परीक्षेनंतर आपणास अजूनही स्पर्धा परीक्षा देऊन नाविन्यपूर्ण वाटचाल करायची आहे. तरी सदर वातावरण शांत ठेवण्यासाठी, अभ्यासाच्या खोलींचं नियमावली करण्यासाठी पालकांनी सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. तर परीक्षा आणि अभ्यास या व्यतिरिक्तही हलक्या फुलक्या विषयांवर त्या मुलांसोबत, परीक्षार्थींसोबत चर्चा करणं हे सुद्धा टाळावं. आता फक्त 12वी सायन्स याच्या व्यतिरिक्तही अनेक विज्ञान, कला, वाणिज्य आणि यासोबत अनेक MCVC सारखे बरेचसे अभ्यासक्रम ज्यातून कला कौशल्य संपन्न होईल अशा विविध या 12वीच्या टप्प्यामध्ये हे विद्यार्थी आहेत. तरी या संपूर्ण विद्यार्थी मित्रांना माझ्या भरभरून शुभेच्छा, कारण आपणच उद्याचे जे भारताचे नागरिक आहात, त्यातूनच एक कला उद्योजक, एक व्यावसायिक, एक डॉक्टर, एक इंजिनियर आणि त्यातूनच खरोखर भारताचा विकास साधला जाईल. ह्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.